नमस्कार शेतकरी मित्र, मी Alviron organic farmer development officer Nitin Wasekar. आज ऊसाच्या शेतीमध्ये जबरदस्त असं क्रांती करणारे alviron ऑर्गॅनिक्स या कंपनीच्या माध्यमातून आपण या प्लॉटवरती उभे आहोत. तर या प्लॉटला आधुनिक जर्मन तंत्रज्ञान किपॉल ही टेक्नॉलॉजी दिली होती, ती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकताय. तर या शेतकरी दादांकडून आपण जाणून घेऊ की त्यांना याचा रिझल्ट कशा पद्धतीने मिळाला. शेतकरी दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमची प्रथमतः आमच्या शेतकरी बांधवांना ओळख सांगा.
संजय बाळू चौरे, पेनूर.
संजय बाळू चौरे, राहणार पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. हा जो ऊसाचा प्लॉट आहे तो व्हरायटी कोणती आहे तुमची?
265.
265. मित्रांनो, ही व्हरायटी आहे. त्या ऊसाची जी वाढ आहे, तुम्ही जे टेक्नॉलॉजी वापरण्याच्या अगोदर तुमच्या ऊसाची वाढ होत नव्हती, त्यामुळे तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरली, बरोबर?
बरोबर, होत नाही. बरोबर बरोबर.
टेक्नॉलॉजी वापरून माझ्या अंदाजे आज एक महिना तुम्हाला पूर्णपणे कंप्लीट झाला. आपण 25 तारखेला काहीतरी 25 जूनला सोडलं होतं ना आपण, तर आज 29 जुलै तारीख आहे.
सोडलं सोडलं, बरोबर. हां.
तर काय काय वाटलं, काय वाटतं तुम्हाला प्लॉटवर?
पहिला ऊस होता आपला 20 कांड्यावर.
हां
20 कांड्यावर ऊस होता, तर आपल्याला काय झालं, पाऊस पडल्यामुळं डोस टाकला झाला नाही, त्यामुळे आपण ही औषध सोडलं.
हां, म्हणजे हे किपॉल तुम्ही जमिनीतून दिलं होतं.
हां, ड्रीपनं सोडलं.
काय प्रमाण वापरलं होतं तुम्ही?
प्रमाण बॅलरला 1.5 बाटली.
बॅरलला 1.5 बॉटल, म्हणजे 1.5 लिटर बॅरलला वापरलं तुम्ही, बरोबर?
हां, बरोबर बरोबर.
काय काय बदल काय दिसला तुम्हाला त्याच्यावर?
बदल म्हणजे काय झालं, औषध सोडलं.
हां
औषध सोडलं याच्या आपण चिकटपटीने मारून ठेवतो.
हां, म्हणजे हे तुम्ही बघू शकताय मार्किंगसाठी.
ह्या कोपऱ्यात एक 5 ठिकाण आहे, त्या खाली आहे त्या, मग ती मारले ते.
हां, म्हणजे बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही मारून ठेवलेत.
हां, फरक पडत.
काय काय जाणवलं तुम्हाला फरक, म्हणजे काय जाणवलं?
कांडी साईज बी वाढली आणि कांड्या 5 कांड्याचा रिझल्ट आहे मला.
हां, म्हणजे मित्रांनो हे आपण बघू शकता, त्यांनी जे म्हणतात ते चिकटपट्ट्या मारल्या होत्या जुन्या, हे पहा अशा वेगळ्या ठिकाणी. तर त्यांना बदल असं दिसून आला की कांडीमध्ये पण वाढ झाली आणि साईजमध्ये पण. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता 1 2 3 4 5, म्हणजे एका महिन्यामध्ये 5 कांड्या वाढल्यात.
5 कांड्या करेक्ट वाढायला.
ॲक्च्युली हे आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना पटत नाही, पण बाहेरच्या जगामध्ये लोक एक 150-200 टन जे ॲव्हरेज काढतात ते ह्याच पद्धतीने काढतात. तर आता आपल्या भारतामध्ये ॲव्हरेज खूप कमी आहे, पण इथं बाहेर बघायला तर लोक 150-200 टन एकरी काढतायत.
बरोबर. कमी, भरपूर कमी, भरपूर भरपूर काढतो.
एकंदरीत तुम्ही जर हे सुरुवातीपासून वापरलं असतं, तुम्हाला काय वाटतं किती ॲव्हरेज पडला असतं?
बरोबर. भरपूर 100 टन निघाला सहज.
100 टन निघाला असतं. आता इथून पुढे वापरणार कंटिन्यू 100% वापर, म्हणजे परत ज्यावेळेस तुम्ही म्हणजे तुम्हाला आता 100% विश्वास बसलाय, कोण काय का म्हणा बरं सोडायचं.
फडव्याला 100% सोडणार आपण. पहिल्यापासूनच रिझल्ट चालू राहणार. विश्वास 100% बसला आपला. कोण काय म्हणणार, औषध सोडायचंच. हा, शेतकऱ्यासाठी सांगायचं म्हणजे असं काय औषध सोडायचं पाहिजे.
शेतकऱ्यासाठी काय सांगू इच्छिता तुम्ही? हां, चांगलं आहे, कारण तुम्ही 20-25 ठिकाणी चिकटपट्टी मारून गेले.
औषध चांगलं आहे, रिझल्ट स्वतःनी घेतलेला आहे. लय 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 ठिकाण इथं लावलेत, वरले प्लॉटला आहेत, खाली आहेत, भरपूर ठिकाण लावलेत.
हां, ओके. शेतकरी मित्र बघा, शेतकरी असंच ॲडव्हान्स शेतकरी पाहिजेत. भारतामध्ये हजारो कंपन्या आहेत मार्केटमध्ये, पण रिझल्ट कुणाचा किती होतं काय कळत नाही. पण शेतकरी दादा हुशार आहेत, त्यांनी चिकटपट्टी लावून आपल्या alviron जर्मन टेक्नॉलॉजीचा रिझल्ट बघितला. तर दादा तुम्ही जो तुमचा रिझल्ट तुम्ही आम्हाला सांगितला, आमच्या शेतकरी दादासाठी तुम्ही मुलाखत दिली, त्याबद्दल तुमचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Mobile number.